तर आमचा मित्र, माझ्या मित्राने बघ किती पैसे कमवलेत.
एवढे पैसे कमवले दिवसभरात,
बस एवढेच.
एवढे पाचशे रुपये.
कधी वाजल्यापासून?
दहा वाजल्यापासून ते आज आता तीन वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत पाचशे रुपये झाले माझे.
किती? पाचशे. बघा मित्रांनो, पाचशे रुपये झालेत. मी सांगतो आज धंदाच नाही आहे ना,
आज धंदा नाही आहे, आज धंदे डाऊन झाला आहे.
डाऊन आहे. लोक फिरायलाच ना जातात.
गेल्या रविवारी धंदा चांगला होता, या रविवारी जरा डाऊन झाला आहे धंदा. कंडिशन बेकार आहे रिक्षावाल्यांची.
आमच्या आमच्यासाठी फिरा काय, आमच्यासाठी फिरत फिरत जा म्हणायचं.
हा. रिक्षावाल्यांची परिस्थिती बेकार झालेली आहे.
असं नाही रे, असं नका बोलूस मित्रा, मी आहे तुझ्यासाठी.
<laughs>
तर नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मी प्रकाश बावकर पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. लास्ट टाइम तुम्हाला दाखवलं होतं की पेट्रोलवरती किती धंदा होतो, तर आज दाखवणार होतो सी एन जीवरती किती धंदा होतो दिवसभरात. आज रविवारचा दिवस आहे आणि रविवारी पण किती धंदा होतो ते तुम्हाला दाखवणार आहे. सकाळचे वाजलेत नऊ, कारण आज लेट लेट उठलो, रविवार होता त्याच्यामुळे. तर मित्रांनो आज बघूया नऊ वाजल्यापासून तर रात्री आठ साडेआठ वाजेपर्यंत कितीचा धंदा होतो मित्रांनो दिवसभर. हा मी घरी नाही जाणार आहे, फक्त जेवायला अर्धा तास जाईल तेवढंच. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला दाखवतो किती धंदा होतो रविवारचा आणि सध्याची काय परिस्थिती आहे, पाऊस वगैरे सगळं तुम्हाला ह्याच्यातून या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ ला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. लोक रिक्षा घेणार असते त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना हेल्प होईल. आणि मित्रांनो तुमचा पण दिवस शुभ जावो आणि व्हिडिओचा आनंद आहे का मित्रांनो. तर मित्रांनो नाश्ता करून घेतला, आता जाऊया आपण स्टँडला. तर बघूया रस्त्यात कोण भेटलं तर उतरू आणि जाऊया डायरेक्ट जाऊया स्टँडला आता मित्रांनो. तर हे आहे आपलं, आता मी तलावाच्या इथे आहे, मच्छी मार्केटच्या इथून तिथून पुढे जाऊया. आता हे सर्कल आहे, तिथे तलाव बोलतात. तलावाच्या इथून आपला रस्ता क्रॉस करून जायचं आपल्या स्टँडला. असं इथे जरा पब्लिक एरिया जास्त आहे, त्याच्यामुळे संडेचा दिवस आहे, त्याच्यामुळे सगळे लोक दहाच्या नंतर असं बाहेर पडतात सकाळीच. तर आता आपण जाऊया, साडेनऊ पावणे दहा झाले सकाळचे मित्रांनो. तर स्टँडला जाऊया आपण. पावसाचं वातावरण झालं आहे मस्त आणि लाईन बघा केवढी मोठी आहे. संडेला एवढी मोठी लाईन. शुभमंगल हॉल आहे, तुम्ही जर पाहिलाच असेल. आणि आता आपण स्टँडच्या अलीकडे, पाऊस थोडा पडून गेला मित्रांनो, स्टँडच्या अलीकडे आपण आता आहेत. आणि स्टँडच्या पलीकडे आपलं स्टँड आहे, अलीकडे आपण आहे. आणि मस्त वातावरण छान झालं आहे पाऊस पडला तर असं. तर आता तिकडून फिरून गोल राऊंड मारून आपण स्टँडला येणार आहे. तर हे मच्छी मार्केट आहे मित्रांनो, बघू शकता. आता भरलं नाही, सकाळचा टाईम आहे, साडेनऊ पावणे दहा. तर तेवढ्यात लोक येत नाही. आता बारा साडे अकरा बारा नंतर ते भरेल. तर मित्रांनो एक घेऊन आलो भाडं आणि हे आलं जीवदानीला आलो आहे मित्रांनो. स्टेशनला सोडलं आणि जीवदानीला आलो. बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे आणि छान वाटतं असं की जीवदानीच्या इकडे भाडं घेऊन आल्यानंतर इथं मोकळ्या हवेत तुम्हाला दाखवण्यासाठी स्पेशल साईडला लावून हा व्हिडिओ बनवला मित्रांनो. तर असं थोडा थोडा पाऊस पण पडायला चालू होईल आता, अंगावर पडतोय बघा. पावसाच्या वातावरण कसं दिसतं छान इकडे. मित्रांनो दुपारचे वाजले साडेबारा आणि आत्ताच मी आला जीवदानीवरून जाऊन आणि माझ्या आतापर्यंत टोटल झाले सकाळपासून दोनशे चाळीस रुपये. आणि आता जीवदानीवरून आलोय, मस्त वातावरण होतं, एकदम छान वाटलं. तुम्हाला तुम्ही जर बघितलं असेल व्हिडिओमध्ये आता किती मस्त प्रसन्न वाटतं मित्रांनो. सकाळपासून पहिल्यांदाच जीवदानीला गेलाय, लेट आलो त्याच्यामुळे लाईनीत खूप वेळ गेला, त्याच्यामुळे मी गेलो नाही जीवदानीला. तर आता फायनली मला सहा बाराला भेटला इथे स्टेशनला आणि स्टेशनवरून घेऊन गेलो होतो जीवदानीला मित्रांनो. चला तर मित्रांनो आता जेवायला जाऊया घरी. आता बिल्डिंगमध्ये आलोय, जेवतो आणि रिटर्न जातो आणि त्यानंतर दुपारच्या नंतरचं किती अर्निंग होतं ना ते पण तुम्हाला सांगतो. काय बघा वाट बघत होता माझी, है ना बाबू? आ आ आ आ आ आ किती नखरे, मान अडकेल त्याच्यात साल्या. खाली उडी मार, उडी मार खाली, खाली उडी मार, आ आ आ आ उडी मार, बघ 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 बघ. आ मुलगा बघा घेऊन चाललाय मला दुकानात, घरी यायची खोटी, चालला दुकानात. सावकाश सावकाश पडला, सावकाश सावकाश. तर आता जेवण तर झालंय आणि आता जाऊया परत रिक्षावरती. रिक्षा आपण खाली लावली आहे स्टँडला आणि दुपारचे तीन वाजलेत मित्रांनो. इथे लावायला असतं जागा, दाखवतो पण जागा नाही तेवढी कम्फर्टेबल, म्हणून इथं नाही लावत. दुकानं वगैरे चालू असतात ना म्हणून नाही लावत, रात्रीच लावतो, साडेदहाच्या नंतर वरती लाव आणून लावतो गाडी. तर आता जाऊया, बघूया किती होतो दुपारनंतर त्याची काय परिस्थिती आहे तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो दुपारनंतर कारगिलला गाड्या भरत नव्हत्या, त्याच्यामुळे माझा मित्र बोलला इकडे नको तर डायरेक्ट स्टेशनला ये. तर मी चाललो डायरेक्ट स्टेशनला आता. चल चला रस्त्यात कोण भेटलं तर घेऊ, नाहीतर आपण डायरेक्ट स्टेशन गाठू. तर हा रस्ता आहे, तो राईट मारला की सरळ सरळ पुढे गेला असा की सिग्नल लागेल. इथे भूषण हॉस्पिटल आहे साईडला, इथून लेफ्ट मारून गेलं की सिग्नल, सिग्नल क्रॉस करून गेलं की डायरेक्ट स्टेशनला. हा सिग्नल आहे, सिग्नल क्रॉस करून गेलं की डायरेक्ट स्टेशनला पोचला की बघूया काय परिस्थिती आहे. आणि स्टेशनला तर आपण आलो आहे आता. लाईन केवढी आहे, लाईन पण आहे एकदम कमी आहे लाईन. चला पटकन जाऊया लाईनमध्ये. तर पुढे मित्राचीच गाडी आहे, ही माझ्या मित्राची गाडी आहे, आत्ताच बनवली, चाळीस हजार खर्च केला. आतून दाखवतो तुम्हाला कशी छान वाटते का बघा. एक नंबर डेक बिक मस्त लावल्यात भारी. चाळीस पंचेचाळीस हजार खर्च झाला टोटल गाडीवरती. खूप छान वाटतं बघा, मस्त गाडी आहे.
तर आता एवढं लाईन आहे. पावसाचं तर पाऊस नाही पडत आहे आणि लगेच आला, दहा मिनिटात इथे पोचलो. तर आमचा मित्र, माझ्या मित्राने बघ किती पैसे कमवलेत.
एवढे पैसे कमवले दिवसभरात,
बस एवढेच.
एवढे पाचशे रुपये.
कधी वाजल्यापासून?
दहा वाजल्यापासून ते आज आता तीन वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत पाचशे रुपये झाले माझे.
किती? पाचशे. बघा मित्रांनो, पाचशे रुपये झालेत. मी सांगतो आज धंदाच नाही आहे ना,
आज धंदा नाही आहे, आज धंदे डाऊन झाला आहे.
डाऊन आहे. लोक फिरायलाच ना जातात.
गेल्या रविवारी धंदा चांगला होता, या रविवारी जरा डाऊन झाला आहे धंदा. कंडिशन बेकार आहे रिक्षावाल्यांची.
आमच्या आमच्यासाठी फिरा काय, आमच्यासाठी फिरत फिरत जा म्हणायचं.
हा रिक्षावाल्यांची परिस्थिती बेकार झालेली आहे.
असं नाही रे, असं नका बोलूस मित्रा, मी आहे तुझ्यासाठी.
<laughs>
आज मित्रांनो धंदा नाही, तर हा मित्राचा पण तेवढाच बिझनेस झालाय, जेवढा धंदा झाला पाचशे. माझा आता मोजला नाही मी दुपार नंतरचा, दुपारच्या आधी सहा तीनशे वीस झाला होता, दोनशे सत्तर, दोनशे चाळीस ऐंशी, दोन तीनशे वीस रुपये बरोबर. दुपारच्या नंतरचा तुम्हाला मोजायचा बाकी आहे. दुपारच्या नंतर मी थोडं दोन चार राऊंड मारले, ते झालं असेल थोडा बहुत. मोजून नक्की सांगतो. आता चहा प्यायला जातो, मित्राला विचारतो येतो का, येतो का मित्रा चहा प्यायला?
चहा प्यायला येणार आहे.
येणार येणार येणार, चहा प्यायला येणार तो, नाही बोलत नाही. तर आता मी जातो आणि त्याच्यासाठी पण चहा घेऊन येतो. मात्र पण चहा पण पितो आपण सोबत. लाईन मध्ये आपला एकच मित्र आहे, मिलेश बेलवणकर. पियालास पण? चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर गाडी पुढे आली मित्रांनो. आता इथून पुढे स्टँड आहे आपलं आणि एवढे लाईन मध्ये आहेत. तर आता टाइमपास करतोय. फायनली पोहोचलो स्टँडच्या नोजलला. आता गाडी भरणार, सीधा जाणार कारगिल स्टेशनला, स्टेशनवर परत रिटर्न भरून येणार कारगिलला. तर चला तर मग जाऊया स्टेशनला. आता माझा नंबर आले, माझी गाडी आहे तिसऱ्या नंबरवरती. तर स्टेशनला गेलो तर पटकन मला चार सीट भेटल्या. तर घेऊन आता डायरेक्ट मनवेलपाड्यात आलो. मनवेलपाड्यातून जाऊया आता कारगिलला. थोडं कारगिलला काम आहे आणि नाश्ता पण करायचा आहे, तर तिथून जाऊया. संध्याकाळचे सहा वाजलेत, सहा साडेसहा वाटत नाही, पण दिवस मोठा असल्या कारणाने ते दिसतं एकदम छान. हे वाटत नाही साडेसहा वाजलेले, पण साडेसहा वाजलेत ऍक्च्युअल मध्ये. तर मित्रांनो लाईन बघा केवढी मोठी आहे, मच्छी मार्केटच्या इथे सकाळी असतं तशी. तर हे बघा मच्छी मार्केट सकाळी भरलेलं होतं, आता एवढं नाही. तर आता नाश्ता करून घेऊया. हे बघा नाश्ता इथं मी करतो, वडापाव वगैरे छान मिळतो. हे बघा Om Sai snacks and corner, vada pav वगैरे मिळतात सगळे इथे. तर नाश्ता करून तर मस्त घेऊया आणि नंतर परत स्टेशनला जाऊया. आत्ताच नाश्ता केला, वडापाव खाल्ला. आता लाईन खूप मोठी आहे इकडे कारगिलला, तर आपण स्टेशनला जाऊया. लाईन दाखवतो तुम्हाला केवढी मोठी आहे बघा. मोठी आहे खूप, तेवढीच मागे आहे, जेवढी इकडून दिसते तेवढी. सकाळी जशी असते ना तशीच लाईन आहे.
तर मित्रांनो स्टेशनला आलो तर ही स्टेशनची लाईन आहे, बघू शकता. छान आहे, ट्रेड आहे, मस्त वाटतं इकडे संध्याकाळचं. आणि इकडच्या गाड्या पटपट हलतात. एकदा गाडी आली ना की संडे असल्यामुळे सर्वच रिक्षाने जातात. त्याच्यामुळे बघा मित्राची गाडी त्या साईडला आहे आता. आणि आता आपण कारगिलवरून भरून बघूया पुढे कुठे जायचं, स्टेशनला जायचं, कारगिलला थांबायचं.
डेट. तर मित्रांनो अं, पावणे आठ वाजलेत रात्रीचे आणि आहे ना मी आता दिवसभरामध्ये अं, नऊशे चाळीस प्लस आता हे काय अं, साठ किंवा ऐंशी बसते, तर एक हजार वीस तरी होते, नाही तर परफेक्ट एक हजार होते. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन रिक्षा घेणार असेल त्याच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्याला हेल्प होईल, मदत होईल. तर असंच भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत बाय बाय.